नमस्कार मंडळी, मी कांचन. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला कोल्हापुरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला परफेक्ट असं 5 किलोचा मसाला मी बनवणार आहे आणि तो तुमच्याशी शेअर करते. तर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तर ह्या आहेत लवंगी मिरची. मी लवंगी मिरची 2 किलो घेतले आणि ही आहे संकेश्वरी मिरची, ही 1 किलो घेतली आहे. शक्यतो मिरच्या घेताना त्याचे देठं जे आहेत ना ती हिरवी असली पाहिजेत, पांढरी असलेली देठं जे असतात ते जुन्या मिरच्या असतात. तर ही संकेश्वरी मिरची ही अशी असते आणि ती मी 1 किलो घेतली. ही ब्याडगी मिरची आहे, ही सुद्धा मी 1 किलो घेतलेली आहे. हे पहा, प्रत्येक मिरचीचं देठ जे आहे ते हिरवट आहे थोडंसं. आणि त्यानंतर आपल्याला कलरसाठी म्हणून ही सुद्धा उपयोगी पडणार आहे. आणि ही आहे काश्मीरी मिरची. तर यानं वर्ष 2 वर्ष आपला कलर जो मसाल्याला आहे ना तो टिकून राहतो. तर ही अर्धाच किलो घेतलेली आहे मी. आणि ही आहे पांडी मिरची. तर हे पहा, ही सुद्धा मिरची अशी असते. आणि मी ज्या मिरच्या घेतल्या त्याचे सगळ्याचे देठ जे आहेत ते हिरवट आहेत अशी. तर मी ह्या प्रमाणात सांगते तुम्हाला. पांडी मिरची 1 किलो, संकेश्वरी मिरची 1 किलो, ब्याडगी मिरची 1 किलो आणि लवंगी मिरची 2 किलो आणि काश्मीरी मिरची अर्धा किलो, असेच टोटल 5.5 किलो घेतले. तर मी आता ते भाजून घेणार आहे. तर इथं संकेश्वरी मिरची घेतली मी पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये अगदी 1 चमचाभर तेल घालून आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने हलवून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, मिरच्या भाजताना शक्यतो मास्कचा वापर करा आणि व्यवस्थित अशी मिरची भाजून घ्या. अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना थोडंसं पातेले जे आहे ना ते मोठं घ्या आणि थोड्या थोड्या मिरच्या घालून भाजा. म्हणजे याला सुद्धा सेम प्रोसेस करून अशा व्यवस्थित भाजून घ्या. हे पहा, आता त्यामध्येच आपल्याला काश्मीरी मिरचीसुद्धा टाकायची आहे, तीसुद्धा याच पद्धतीने भाजून घ्या. हे पहा, आता ही जी संकेश्वरी मिरची आहे ना ती घालायची आहे, तीसुद्धा याच पद्धतीने भाजायची आपल्याला. आणि ही आहे लवंगी मिरची, तर लवंगी मिरचीसुद्धा याच पद्धतीने भाजून घ्या. इथे माझ्या सर्व मिरच्या ज्या आहेत ना ते भाजून झालेल्या आहेत.
हे पहा, आता आपल्याला याला जे मसाले लागणार आहेत ना ते निवडून घ्यायचे आहेत. तर मी हा काही प्रकाशवाल्यांचा मसाला वापरला, काही डीमार्टचा आहे. तर आपल्याला हे व्यवस्थित सगळे पॅकेट्स जे आहेत ना मसाल्याचे ते निवडून घ्यायचे आहेत. डीमार्टचे मसाले थोडेसे निवडलेले असतात तरीसुद्धा अशी घाण असते त्याच्यामध्ये, त्यामुळं व्यवस्थित असे निवडून घ्यायचे आहेत. हे पहा, असे सगळे मसाले निवडून घ्यायचे. आणि आता हे त्रिफळा जे आहेत ना ते त्रिफळा अशी फोडून घ्यायची आणि त्याच्यातले बी जे आहे ना ते बाहेर काढायचे. हे पहा, मी हे थोडंसं स्पीडमध्ये तुम्हाला दाखवते, तर व्यवस्थित करून घ्या. आपल्या संपूर्ण मिरच्या भाजून झालेत, तर आपल्याला आता मसाले भाजायचे आहेत. तर इथे मी धने 1 किलो घेतलेत आणि ते असे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत त्याला भाजायचे आहे. ह्याला अजिबात तेल वगैरे घालू नका. इथे जास्त असल्यामुळे मी मोठं पातेलं घेतलं आहे आणि हलकंसं गरम झालेलं आपल्याला हाताला चटका बसला ना की समजतं. तर हे हलवत असे भाजून घ्या. आपले धने भाजलेत ते मी एका परातीमध्ये काढून घेते. तर ह्याच भांड्यामध्ये आपल्याला जिरेसुद्धा भाजायचे आहेत, कारण जिरेसुद्धा 1/2 किलो आहेत, त्यामुळे तेही व्यवस्थित भाजले जातात. हे पहा, पातेलं आपण मोठं घेतल्यामुळे व्यवस्थित एकसारखे भाजले जातात मसाले. तर आपले जिरेसुद्धा भाजून झालेत, आपल्याला तेही काढून घ्यायचे आहेत. आणि याच पातेल्यामध्ये मला खोबरं भाजायचं आहे. आता हे खोबरं जे आहे ना ते 1.25 किलो खोबरं घेतलं आहे मी 5 किलो मिरचीसाठी. तर 1 किलो मिरचीसाठी पावशेरचं प्रमाण ह्या पद्धतीमध्ये मी 1.25 किलो खोबरं घेतलं आहे आणि ते 2 टप्प्यामध्ये व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे बघा, खोबरं असे ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. ह्याला तेल वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे, कारण जेव्हा आपण भाजू ना तेव्हा त्याचं तेल जे आहे ते सुटतं. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीमध्ये आपल्याला ते ब्राऊन करून घ्यायचं आहे. हे पहा, सतत हलवत राहा नाहीतर ते जळेल, कारण आपण किसून घेतलेलं आहे खोबरं. आता इथे मी कढई घेतली आणि कढईमध्ये आपल्याला बाकीचे मसाले भाजायचे आहेत. तर सुरुवातीला मी खसखस भाजते, हे सुद्धा 50 ग्रॅम खसखस आहे. आणि या नंतर आपल्याला पांढरे तीळसुद्धा याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपली खसखस जी आहे ती व्यवस्थित भाजली आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला 1/2 किलो पांढरे तीळ भाजायचे आहेत.
इथे मी पांढरे तीळ भाजायला घेतलेत. हे पहा, व्यवस्थित त्याला हलवत मंद गॅसवर भाजून घ्यायचे. इथे पाहू शकता, हे पहा, थोडेसे हलकेसे ब्राऊन झाले ना त्याला काढून घ्यायचे. यामध्येच मी बडीशेपसुद्धा भाजते, ते सुद्धा हलकं हलकं गरम होऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता आपल्याला दालचीन घालायचे. ह्या सगळ्या मसाल्याला तेल अजिबात वापरायचं नाही आहे, हलकंसं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी चक्रफूल भाजते, त्याला मात्र थोडंसं एक अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि ते आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पहा, आता यामध्ये आहे ना नाकेश्वर, लवंग आणि मिरी असे एकत्र मी भाजणार आहे. ह्याला थोडंसं तेल टाकलं आहे आणि भाजून घेते. हे त्रिफळ आहे, ह्यालासुद्धा आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. ह्याचा वास खूप छान येतो मसाल्याला. हे पहा, ह्यामध्येच घालते मी शहाजिरं. शहाजिरंसुद्धा ह्या सेम प्रोसेसमध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि हा सगळा जो मसाला आहे हा 50-50 ग्रॅम मसाला आहे 5 किलोच्या मिरचीसाठी. हे पहा, हे आहे मायपत्री, जायपत्री, हे सुद्धा मी भाजून घेते. तर ह्या संपूर्ण मसाल्याचं प्रमाण जे आहे ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता आपल्याला भाजायची आहे मसाला वेलची. तर हे पहा, ते सुद्धा आपले भाजून झाले. यामध्येच आपल्याला हिरवी वेलचीसुद्धा भाजायची आहे आणि ह्या दोन्ही वेलचीला थोडं थोडं तेल टाकून भाजायचे. हे बघ, खूप छान मसाल्याचा वास सुटला अगदी मस्त. आणि हे आहे मेथी दाणे, तर हे सुद्धा मी 50 ग्रॅम घेतलेले आहेत. त्यामध्येच भाजते तेजपत्ता, हा थोडासा जास्त लागतो, तर हे 2-3 टप्प्यामध्ये करून घ्यायचं आहे. दगडफूलसुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, त्यामध्येच आपल्याला कसुरी मेथीसुद्धा भाजायची आहे. ही सुद्धा मी 50 ग्रॅम वापरलेली आहे. हे पहा, नाकेश्वर, लवंग आणि मिरी असे हे तिन्ही भाजायचे आहेत आपल्याला एकत्र. त्याला थोडंसं तेल टाकून हलकंसं परतवून भाजून घ्यायचं आहे.
हे पहा, आता आपल्याला मोहरी भाजायची आहे. मोहरीसुद्धा मी 200 ग्रॅम मोहरी वापरली, तर ही सुद्धा व्यवस्थित भाजायची आहे. त्यामध्येच आपल्याला जायफळ भाजायचे आहे. थोडंसं त्याला कट करून हलकंसं तेलात परतवून घ्या किंवा तळले तरीसुद्धा चालतं, पण मी कमी कमी मसाल्याला तेल वापरलं आहे कारण मसाला व्यवस्थित कुटला जातो यासाठी. त्यामध्येच आपल्याला सुंठ घ्यायची आहे. ही 30 ग्रॅम सुंठ घेतली मी, ते सुद्धा व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आपल्याला आलंही घालायचं आहे, त्याच्यामुळे मी सुंठ कमी घेतले. बाकीचे जे प्रमाण आहे ते 50 ग्रॅमचं प्रमाण आहे. हे पहा, यामध्येच आपल्याला हिंगही तळून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आपल्याला हिंग तळून झालं की हळकुंड तळायची आहेत, ते सुद्धा ह्याच पद्धतीनं तळून घ्या किंवा कुटून मग तळले तरी चालतात. मी थोडे कुटून सुद्धा तळून घेतले तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पहा, आपले हळकुंड वगैरे तळून झालेत आणि त्याच कढईमध्ये मी कढीपत्ता टाकलाय. हे पहा, असा हा कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे कमी तेलामध्ये आणि नंतर थोडंसं तेल घालून त्याला व्यवस्थित असा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. तर हा मी अंदाजानेच घेतला आहे. तर हे पहा, हे हळकुंडे जे आहेत ते मी बारीक करून घेतलेत आणि हे सुंठ हिंग जो आहे ना तो आपल्या इथं आहे, तर हा संपूर्ण ह्या मसाल्यामध्ये एकत्र करायचा आहे. आता आपलं कढई जे होती ना, कढीपत्ता तळलेला होता, त्याच कढईत आपल्याला कांदा शिजवायला घालायचा आहे. तर हे पहा, मी इथं 2 किलो कांदे घेतलेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ घालून आपल्याला शिजवायचा आहे हा. तर मी 3 टप्प्यामध्ये कांदा शिजवणार आहे. हे पहा, कांदा अगदी ब्राऊन कलरवरती रापट असा शिजवून घ्यायचा व्यवस्थित हलवून. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. इथं मला तेल लागणार आहे, तेही मी गरम करण्यासाठी ठेवले. हे पहा, ह्या पद्धतीमध्ये आपल्याला कांदा शिजवून घ्यायचा आहे. एकदम असा ब्राऊन कलर त्याचा आला पाहिजे, इतका त्याला व्यवस्थित परतून शिजवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीमध्ये मी 3 वेळा असा कांदा शिजवून घेतला आहे, कारण मसाला जास्त आहे त्यामुळं. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये आल्याचे तुकडे आपण घालणार आहोत आणि आलंसुद्धा सालं काढून व्यवस्थित कटिंग करून घेतलं आहे, कोरडे करून.
हे पहा, इकडे कांदा आहे आणि इकडे आलं आपलं जे आहे ना ते तळून घेते. तळून म्हणजे त्याला व्यवस्थित त्याचं पाणी चरचर वाजायचं बंद झालं ना, त्यामध्ये आपल्याला 1/2 kg लसूण लागणार आहे. तर मी थोडी लसूण याच्यामध्ये टाकते आणि थोडी कच्ची टाकणार आहे. हे पहा, आणि आलं आणि लसूण असं व्यवस्थित त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हा संपूर्ण मसाला जो आहे ना तो गार करून मग न्यायचा आहे डंकावरती कुटण्यासाठी. तर हे कांदा, आलं आणि लसूण आणि थोडी कच्ची लसूण वापरणार आहे, ती मी नंतर दाखवते तुम्हाला. हा संपूर्ण मसाला घेऊन आपल्याला डंकावरती जाऊन असं कुटून घ्यायचं आहे. तर मी 400 ml तेलसुद्धा याला वापरणार आहे आणि थोडी कच्ची लसूण. तर हे पहा, आपला जो मसाला आहे ना तो अशा पद्धतीनं तयार झालेला आहे. शक्यतो डंकावरती कुटून मसाला घ्या, खूप छान तेल वगैरे रिलीज होतं त्याला. तर हा स्टोअर करताना आहे ना अशा प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचा. ह्याचा कलर पहा, खूप छान असा कलर आलेला आहे आणि हा कलर असाच 2 वर्षसुद्धा टिकून राहतो. तर जेवढा आपल्याला लागणार आहे तेवढ्या अशा पॉलिथिनच्या पिशव्या भरायच्या आणि त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, हिंगाचे खडे, आणि व्यवस्थित सील पॅक करून ठेवायचं आहे. आणि जितका लागेल तसा आपल्याला एक एक पिशवी घेऊन वापरता येतं. हे पहा, खूप छान असा मसाला माझा बनलेला आहे, खूप टेस्टीसुद्धा बनलेला आहे. तर ह्याचं सगळ्याचं प्रमाण जे आहे ना ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, thank you.